शिवटेकडी दत्त टेकडी जोगेश्वरी पूर्व या ठिकाणी आज मोठी सभा या ठिकाणी पार पडली आणि विभागातले प्रत्येक नागरिक या ठिकाणी उपस्थित होते. खासदार रवींद्र वायकर साहेब यांनी मार्गदर्शन केलं आणि लोकांना सांगितलं की तुम्ही एकत्र या, लोकांना चांगली घरं मिळू देत, लोकांना सुखसोयी मिळू देत. नमस्कार, मी अतुल जैन, आपला अतुल आपली बातमीमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. मुंबई, या मुंबईमध्ये अनेक एस आर एचे प्रकल्प प्रलंबित आहेत, अनेक झोपडपट्ट्या आहेत ज्या अजूनही आपल्याला दिसत आहेत आणि ज्या पद्धतीने मुंबईमध्ये गेली अनेक वर्षानुवर्ष हा विकास कधी होणार हा जेव्हा प्रश्नचिन्ह आपल्यासमोर आहे, त्याच पद्धतीने एस आर एवर सुद्धा अनेक प्रश्नचिन्ह आपण निर्माण करत असतो नेहमीच. त्याच पद्धतीने आज कुठे ना कुठेतरी आपला सर्वांचा विकास व्हावा यासाठी आपल्या मुंबईचे अनेक स्लम झोपडपट्ट्या एक मार्गी तयार आहेत, लोक तयार आहेत की कशा पद्धतीने आम्हाला सुखसोय मिळायला पाहिजे, पण त्या ठिकाणी अनेक आडकाठी समोर येत असताना आपण पाहू शकतो. पण अनेक ठिकाणी आता प्रकल्प सुरू होताना दिसत आहेत. त्यामध्येही शिवटेकडी दत्त टेकडी जोगेश्वरी पूर्व या ठिकाणी आज मोठी सभा या ठिकाणी पार पडली आणि विभागातले प्रत्येक नागरिक या ठिकाणी उपस्थित होते. खासदार रवींद्र वायकर साहेब यांनी मार्गदर्शन केलं आणि लोकांना सांगितलं की तुम्ही एकत्र या, लोकांना चांगली घरं मिळू देत, लोकांना सुखसोयी मिळू देत, अशा पद्धतीने माझं सहकार्य जे लागणार ते मी करायला तयार आहे. अशा पद्धतीने या ठिकाणी मोठ्या संख्येने शिवटेकडी दत्त टेकडी जोगेश्वरी पूर्वचे रहिवासी उपस्थित होते आणि या ठिकाणी एक चांगली सभा पार पडली आणि कुठेतरी आता विकासाला मार्ग या विभागात मोकळा होताना दिसतोय आणि एक चांगला प्रकल्प या सगळ्या ठिकाणी होणार आहे. अशा पद्धतीने आज एक चांगली एस आरची सभा पार पडलेली आहे.